हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रगती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दिवाळीचा पहिला दिवस आणि दिवाळीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तर त्याचबरोबर आज आहे वसुबारस, तर वसुबारसच्या पण सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज ब्लॉग खूप उशिरा स्टार्ट केला आहे, जवळजवळ संध्याकाळचे 5 वाजत आले आहेत आणि मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आपली सगळी पूजा वगैरे सगळं पाहायला मिळणार आहे. तर चला आता मी पटकन रांगोळी काढून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर बघा आता कशी जमली आहे हे कमेंट करून मला नक्की सांगा. जास्त काही मला रांगोळी जमत नाही, पण आता काढण्याचा प्रयत्न केला आहे. जमले का नाही हे नक्की सांगा मला कमेंट करून आणि कशी आली आहे ते सुद्धा सांगा. माझी रांगोळी काढून होईपर्यंत मम्मीनी आणि दीदीनी घरात शंकरपाळी करायला सुरुवात केली होती. आणि हा आमचा दिवाळीचा पहिलाच पदार्थ आहे, तर गोडपासूनच सुरुवात केली आहे दिवाळीचे पदार्थ बनवायला. तर इथे शंकरपाळी दीदी तळत होती आणि जास्त जाड नाही लाटलेल्या, पातळ पातळच लाटल्या, जास्त जाड आमच्यात आवडत नाहीत. आणि बघू शकता पलीकडं मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती, कुकर लावलेला वरण भाताचा, कारण आज नैवेद्य गवारीची शेंग चपाती आणि वरण भात असं केलं होतं आम्ही. तर संध्याकाळच्या वेळेला दिवाबत्ती करून घेतली आणि त्यानंतर आता पूजा करायला सुरुवात केली. सर्वात पहिल्यांदा पाट मांडला, त्याच्यामध्ये पिवळं वस्त्र अंथरलं आणि गारगोटीचं गायवासरू होतं आमच्याकडे, तर ते मांडलं आणि आपल्या मंदिरातलं जे पितळाचं असतं ते, असं सर्व मिळून सगळ्यांची पूजा करून घेतली. हळदी कुंकू वगैरे वाहून छान अशी मस्त पूजा करून घेतली. त्यानंतर आता शंकरपाळ्या झाल्याच होत्या, तर त्याचा प्रसादही दाखवला मी नैवेद्य आणि विडासुद्धा ठेवला होता. त्यानंतर संध्याकाळच्या आता वेळ होती तर दिवाबत्ती पण केली होती. घरामध्ये एकदम प्रसन्न असं वातावरण झालं होतं आणि पूजा कशी झाली आहे हे कमेंट करून मला नक्की कळवा. बघू शकता की कशी झाली आहे पूजा. आणि हा आता तुम्ही म्हणाल की देवाला फुलं का नाही ठेवलेली, तर संध्याकाळच्या वेळेला आमच्याकडे फुलं काढली जातात देवाची सगळी, त्याच्यामुळे तुम्हाला ते तसं दिसतंय. संध्याकाळच्या वेळेला दिवा लावायच्या टायमिंगला रांगोळीमध्ये ठेवले होते. कशी दिसते कमेंट करा. आणि किल्ला आहे तो किल्ला आमचा आयताच आहे, तर तोही कसा दिसतोय ते पण कमेंट करून सांगा. आता आम्ही याच्यामध्ये धनं वगैरे टाकलेत, तर ते आता उगवतात हळूहळू. त्यानंतर आता आज पहिलाच दिवस आहे, तर जास्त काय फटाकडे नाहीत वाजवले, पण ह्याने फक्त गेल्या वर्षीचा जो फुलबाजा होता तो वाजवत होता. पहिल्यांदा लावत होता पण तो फुसकाच निघाला, लागलाच नाही. त्यानंतर दुसरा घेतला आणि तो लावला. आता बघू शकता एकच फुलभाजा आहे आणि एकच वाजवणारा मुलगा, तर किती आनंद झाला त्याला. आणि तो अजून फिरायसाठी त्याला असं हे करत होता आणि ते फिरलं अजून. त्यानंतर बास केलं आणि मग घरामध्ये आले. तर आता घरात छान असं मस्त सारण तयार केलं होतं मम्मीनी. तर आता हे रवा खोबरं हे सगळं मिक्स करून करंजीसाठी सारण करून ठेवलं आहे. कारण मग आता उद्याचा प्लॅन जो आहे तो आमचा थोडासा वेगळा आहे, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये ते तुम्हाला पाहायला नक्कीच भेटेल. तर हा सगळा पसारा झाला होता, बघू शकता, शंकरपाळी आणि हे सारण करत तोपर्यंत. त्यानंतर हे सगळं होईपर्यंत एकीकडे माझा स्वयंपाकही झाला होता. चपाती, भात, गवारीची शेंग आणि वरण असा रात्री बेत होता. I hope तुम्हा सर्वांना माझा आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.